तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि मी Prathmesh doke sir स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. कारण की आपल्याला बघायचं की पोलीस भरतीची जी आहे ते पूर्णपणे केंद्र सरकारकडून राज्य सरकारकडून जी मंजुरी मिळालेली आहे आणि त्या मंजुरीचं परिपत्रक जे आपल्या हातात आहे मित्रांनो, हे परिपत्रक जर तुम्हाला बघायचं असेल तर तुम्ही आजच आपली यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि डिस्क्रिप्शनमध्ये चॅनलची लिंक दिलेली आहे व्हॉट्सअप ग्रुपची, त्याच्यावर मी हे परिपत्रक टाकलेलं आहे. कारण की काल आपल्याला माहिती आहे की काल 12 ऑगस्ट तारीख होती आणि 12 ऑगस्ट दिवशी पूर्णपणे विधानसभेमध्ये पोलीस भरतीला मंजुरी म्हणजे ऑफिशियल मंजुरी पूर्णपणे मिळालेली आहे आणि पोलीस भरती जी आहे ती 100% 90% जाहिरात आली नाही झालेली आहे मित्रांनो. म्हणजे पूर्णपणे जाहिरात जी आपल्याला बघायची होती, फक्त आता राहिले की फॉर्म भरायचं, नाहीतर पूर्णपणे जाहिरात जी आहे ती थोडक्यात 90% जाहिरात येऊन थांबलेली आहे. आणि आपल्याला समोर प्रत्येकाला माहीत झालेलं आहे किती जागा आहेत, कारण की आता काल बघितले 15,000 जागेला मंजुरी मिळालेली आहे आणि ह्याच्या आधी काल आपल्याला बघितलं होतं की 17,141 जागा ज्या आहेत त्या रिक्त आहेत, म्हणजे रिक्त असून त्याची पदं भरण्यात येणार आहेत. आणि एकूण 15,000 जागा प्लस 15,000 प्लस म्हणजे त्याचा सांगण्याचा उद्देश आहे की 15,000च्या पुढे आम्ही पोलीस भरती ह्या वर्षी करत आहे, म्हणजे 17,141 पदांची जी भरती होणार आहे ती ह्या वर्षी होणार आहे. आता आपण बघायचं आहे की या पोलीस भरती जाहिरात कधी येणार आहे. मी वारंवार तुम्हाला सांगतो मित्रांनो की पोलीस भरती लवकर निघणार, लवकर निघणार, तुम्ही त्याच्यावर अभ्यास करा किंवा ग्राउंडची तयारी करा. पण आता आपल्या हातामध्ये पूर्णपणे जागाचं शेड्यूल आहे आणि प्रत्येक जिल्ह्याच्या जागा ज्या आहेत मित्रांनो माझ्या हातात आहेत, कुठल्या जिल्ह्याला किती जागा आहेत हे देखील तुम्हाला सांगणार आहे. आणि हे जर तुम्हाला बघायचं असेल तर मी खाली व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिलेली आहे, त्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करा आणि सर्वात प्रथम तुम्हाला फक्त यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायचं मित्रांनो, तर तुम्हाला हा परिपत्रक वाचायला मिळेल, कुठल्या जिल्ह्याला किती जागा आहेत, आपल्या जिल्ह्याला किती जागा आहेत, तुम्ही कुठं फॉर्म भरू शकणार आहेत हे देखील तुम्हाला कळणार आहे. कारण की आता आपल्याला बघायचं सर्वाधिक जागा जे आपल्याला दिसत आहेत ते मुंबई शिपाई, मुंबई पोलीस हा शिपाई पदासाठी 2539 जागा आहे मित्रांनो मुंबई पोलीससाठी, आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात जागा आहे. त्यानंतर सोलापूर जिल्हा. आता विषय आहे की असा की फॉर्म कुठं भरायचा, कारण की आता नेहमी जाहिरात येऊन थांबलेली आहे, आपल्याला माहिती आहे ऑगस्ट महिना आता संपत आलेला आहे, आज 13 ऑगस्ट तारीख, उद्या 14, 15, म्हणजे मी तुम्हाला सांगितलं मित्रांनो की 15 ऑगस्टच्या पुढे पूर्णपणे पोलीस भरती जाहिरातीला सुरुवात होणार आहे, म्हणजेच क्रम चालू होणार. पण त्याच्या आधी चालू झालेला 11 ऑगस्टपासून हालचाली चालू झालेल्या आहेत आणि पूर्णपणे आपल्यासमोर दिवसेंदिवस एक एक जाहिरात आपल्यासमोर येत आहे आणि एक एक जागाची माहिती आपल्यासमोर येत आहे. आणि हीच तुम्हाला सांगणार आहे की 15 ऑगस्ट नंतर ह्या जाहिरातीत आपल्याला पूर्णपणे सविस्तर माहिती बघायला मिळणार आहे, म्हणजे कुठल्या जिल्ह्याला किती फॉर्म भरू शकणार. म्हणजे आता आपल्याला सगळ्यांना माहीत आहे एक उमेदवार एका जिल्ह्यासाठी एकच फॉर्म भरू शकणार आहे. म्हणजेच जर त्याला मुंबईसाठी फॉर्म भरायचा असेल तर त्या मुंबईला तो शिपाई पदाला किंवा ब्रँड्समन पदाला किंवा चालक पदाला फक्त एकच फॉर्म भरू शकणार आहे, ह्याच्या पलीकडे तो मुंबई शहराला फॉर्म भरू शकणार नाही, हे देखील लक्षात घ्यायचं आहे. म्हणूनच आपण फॉर्म भरताना एवढा विचार करून भरायचा मित्रांनो की जिथं तुम्ही आपल्याला माहिती आहे जिथं जागा जास्त असतात तिथं गर्दी जास्त असते. आता आपल्याला माहिती आहे मुंबईला एवढ्या मोठ्या प्रमाणात जागा आहेत तिथं 100% गर्दी जी आहे ते बेभान गर्दी असणार आहे मित्रांनो. आणि त्याच्यामध्ये एवढ्या विद्यार्थ्यांमध्ये आपला जर मेळ लागायचा असेल तर आपण मोठ्या प्रमाणात परिश्रम करावा लागणार आहे, मोठ्या प्रमाणात कष्ट करायला लागणार आहे, तेव्हा तुमचं तिथं 100% कुठं तर मेळ लागणार आहे, हे देखील आपल्याला माहीत आहे. तर आता विषय असा आहे की जागा आपण बघितलेल्या आहेत, कशा प्रकारे जागा आहेत. आता जाहिरात कधी येणार आहे तर मी तुम्हाला सांगितलं ऑगस्ट महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात. हा लगे महत्त्वाचा विषय मुद्दा आहे मित्रांनो. ऑगस्ट महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात ही जाहिरात 100% आपलं प्रसिद्ध होणार आहे. म्हणजेच आपण फॉर्म भरायला चालू करणार आहेत पूर्णपणे. जर तुमचे कागदपत्र अजून देखील अपूर्ण असतील ते कागदपत्र जमा करायला चालू करा. सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे मित्रांनो, पोलीस भरतीमध्ये जे विद्यार्थी मराठा कास्टमधून SCBC ज्यांनी प्रवर्गात गेलेले आहेत, म्हणजे SCBC ज्यांनी प्रमाणपत्र काढून घेतलेलं आहे त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाची माहिती आहे मित्रांनो. त्यांनी फक्त नॉन क्रिमिनल जे प्रमाणपत्र आहे ते काढून घ्यायला सुरुवात करा, कारण की अजून देखील नॉन क्रिमिनल काढलं नसेल तर ते काढून घ्यायला सुरुवात करा, कारण की फॉर्म भरता वेळेस तुम्हाला ते नॉन क्रिमिनल अपलोड करायला लागणार आहे. आणि त्याची रिसिप्ट देखील आपल्याला माहिती आहे, एका तासात ऑनलाईन प्रमाणपत्र काढून मिळतं. ह्याच्यासाठी काही कुठं जायची गरज नाही, फक्त ऑनलाईन सेटमध्ये जर गेला तुम्हाला एका तासात ते प्रमाणपत्र काढून मिळतं. हे देखील लक्षात घ्यायचं आहे. आणि अशाच पूर्णपणे माहितीसाठी आजच आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. आता मी तुम्हाला सांगितलं आहे की जाहिरात आपण येणारच आहे की येत्या कालावधीमध्ये जाहिरात बघायला मिळणार. आता एवढं जीव तोडून सांगतो मित्रांनो, हे देखील तुमच्या लक्षात येत नसेल तर तुम्हाला याच्यामध्ये आणखीन ह्याच्यामध्ये भर टाकून लक्ष दिलं पाहिजे. आणि जाहिराती आपल्यासमोर 90% जाहिरात आली जमा आहे, एकूण पदं जी की आपल्याला माहीत झालेली आहेत. आणि आता विषय आहे की फॉर्म कुठल्या जिल्ह्याला भरावा, मी देखील तुम्हाला सांगितलं, जिथं जागा जास्त असते तिथं गर्दी जास्त असते. आपण ज्या जिल्ह्यामध्ये आहात, तुम्ही कुठलं सोलापूर असू द्या, अमरावती असू द्या, नांदेड असू द्या, नागपूर असू द्या, कुठलाही जिल्हा असू द्या, तुमच्या कुठल्याही जिल्ह्यातून तुम्ही फॉर्म बघत असाल व्हिडिओ, तिथूनच फॉर्म भरा. जर तुमचे 100% जर तुमचं ग्राउंड 45 मार्काचं जात असेल, म्हणजेच 40च्या पुढे जर तुमचं ग्राउंड पडत असेल पोलीस भरतीमध्ये, तर तुम्ही कुठल्याही जिल्ह्यामध्ये फॉर्म भरू शकता. हे देखील लक्षात घ्यायचं आहे. तुम्ही तिथे 100% लेखी परीक्षेसाठी पात्र असणार, हे देखील लक्षात घ्या. फक्त 40 मार्काच्या पुढे मार्क पाहिजे मित्रांनो. 40 ते 45च्या दरम्यान तुम्हाला जर मार्क पडत असतील, तुम्ही कुठल्याही जिल्ह्यात फॉर्म, असं नाही की तुम्हाला 45 मार्क पडतात आणि तुम्ही मुंबईला फॉर्म भरायचा, असं नाही मित्रांनो. तुम्ही ज्या जिल्ह्यात आहात त्या जिल्ह्यात फॉर्म भरा. पुणे शहरात असाल, इथं कुठेही असाल तर तिथं फॉर्म भरा, तुम्हाला 100% तिथं होऊन जाणार आहे. कारण की उगाच तिथं इतक्याला मुंबईला जाणे सोपं नाही मित्रांनो. आणि तिथं जाऊन मोठ्या प्रमाणात रात्रात बसून राहावं लागतं आणि तिथून परत पहाटे व्यायामाला, म्हणजे बरेच विद्यार्थी असं आहे की रात्रभर तिथं पोलीस भरती ठिकाणी बसून राहतात. तिथंच बरेच विद्यार्थ्यांचा जो एनर्जी असते तिथं 100% निघून गेलेली असते. त्यानंतर ग्राउंड सकाळी असतं, पहाटे ग्राउंडला सुरुवात करतात आणि मोठ्या प्रमाणात एनर्जी वाया जाते. हे देखील तुम्हाला सांगणं आहे की तुम्ही ज्या जिल्ह्यात असाल त्या जिल्ह्यातनं फॉर्म भरा, तुम्हाला तिथं 100% फायदाच होणार आहे. आणि जर तुमचं ग्राउंड जे आहे ते 45 मार्काच्या पुढे असेल तर तुम्ही तिथं फॉर्म भरू शकताय. आता आपल्याला बघायचं आहे की संपूर्ण मी तुम्हाला माहिती सांगितलेलं आहे. आता येत्या कालावधीमध्ये पूर्णपणे जाहिरात देखील आपल्याला बघायला मिळणार. जर तुम्हाला पूर्णपणे जाहिरातीपर्यंत आपला व्हिडिओ बघायचा असेल, पूर्णपणे पोलीस भरती जाहिरात होऊन पोलीस भरती जॉईनिंग मिळूस तर आपल्या चॅनलवर पूर्णपणे माहिती, प्रोफेशनल माहिती जी पुरावा सहित मी तुम्हाला दाखवणार आहे मित्रांनो. आणि ते मी कुठल्याही तुम्हाला फेक माहिती सांगितलं नाही, पूर्णपणे ह्याच्यामध्ये पुरावा दाखवलेला आहे. आणि त्याची लिंक देखील डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली व्हॉट्सअप ग्रुपची, ते देखील तुम्ही जॉईन करून घ्या. तुम्हाला तिथं बघायला मिळेल काय किती जाहिरात आहेत, किती जागा आपल्या जिल्ह्याला किती जागा आहे, ती देखील तुम्हाला कळेल. त्यामुळे तुम्ही आजच आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून टाका. धन्यवाद.